आगामी सण उत्सव निमित्ताने गुन्हेगारांवर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी भुसावळ बाजारपेठचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक रेकॉर्डवरील गुन्हेगार हा अग्निशस्त्र घेऊन घातपात करण्याच्या इरादाने भुसावळ शहरातील वरणगाव रोडवरील एम I D C परिसरातील सद्गुरू इंजिनियर स्टेट जवळील बांधकाम चालू असलेल्या शॉपिंग जवळ येणार असल्याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव, विजय नेरकर, निलेश चौधरी, प्रशांत परदेशी, जावेद शाह, सर्व भुसावळ पोलीस स्टेशन अशांनी सदर ठिकाणी जाऊन आरोपीवर अचानक आठ वाजेला छापा टाकून त्या जागीच पकडले. त्याचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव हरीश राहुल उजलेकर, राहणार वरणगाव, तालुका भुसावळ असे सांगितले. तसेच त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीत पंधरा हजार रुपये किमतीची एक लोखंडी गावठी पिस्टल मॅगझिनसह त्यात प्लॅस्टिकची ग्रीप असलेल्या अंदाजे किंमत दोन हजार रुपये, जिवंत काडतूस असा एकूण सतरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून अटक करण्यात आले आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, भुसावळ.